Banking फसवणुकीला बळी पडू नका. तुमच्या पैशाचे रक्षण करण्यासाठी या उपाययोजना करा. अलीकडच्या काळात बँकिंग फसवणुकीत लक्षणीय वाढ झाली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIने ग्राहकांना घोटाळ्यांपासून वाचवण्यासाठी अनेक मार्गदर्शक तत्त्वे आणि टिपा जारी केल्या आहेत. फसवणूक करणाऱ्यांपासून स्वतःचे आणि तुमच्या पैशाचे रक्षण करण्यासाठी तुम्ही कोणते उपाय केले पाहिजेत? तुमचा पैसा आणि स्वतःला फसवणूक करणाऱ्यांपासून वाचवण्यासाठी तुम्ही नेमक्या कोणत्या उपाययोजना करावयाच्या आहेत? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल तुमच्या बँकेकडे नोंदवा, जेणेकरून तुम्हाला त्यावर सूचना तसेच मेसेज प्राप्त होतील. तुमच्या नोंदणीकृत फोन नंबरसाठी SMS alert अनिवार्य आहेत, तर प्रत्येक व्यवहारासाठी ईमेल सूचना पाठवल्या जातात, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यातील प्रत्येक व्यवहाराची माहिती मिळेल आणि एखादा अनधिकृत व्यवहार तुम्हाला आढळून आल्यास तुम्हाला त्वरित बँकेला सूचना देऊन आर्थिक नुकसान कमी करण्यास मदत होईल. एक महत्त्वाची बाब लक्षात ठेवा की जर तुम्ही तुमच्या खात्यातील अनधिकृत व्यवहाराची माहिती बँकेला देण्यास उशीर केल्यास तुमचे जास्त नुकसान होण्याचा धोका वाढतो. फसव्या संदेशांमुळे अनेकदा बरेच जण फसवणुकीला बळी पडतात. तुमचे खाते निलंबन करण्याबाबत तसेच तुमचे ATM card block करण्याबाबत किंवा एखादी मर्यादित वेळेची ऑफर इत्यादी प्रकारच्या संदेशांपासून सावध राहा. आपल्या देशातील नोंदणीकृत बँका फक्त विशिष्ट फोन नंबर आणि ईमेलच्या पत्त्यावरूनच तुम्हाला संदेश पाठवतात. ज्या संदेशांमध्ये तुमचे नाव नसून फक्त प्रिय ग्राहक असा उल्लेख केला असेल तर अशा संदेशांपासून सावध राहा. ऑनलाईन बँकिंग फसवणुकीपासून संरक्षण करण्यासाठी तुमचा पासवर्ड दर 2-3 महिन्यांमधून अपडेट करा. 8 अक्षरांचा वैशिष्ट्यपूर्ण पासवर्ड बनवा आणि तो इतर कोणालाही सांगू नका. नेट बँकिंगसाठी कधीही सार्वजनिक संगणक वापरू नका. कोणताही आर्थिक व्यवहार करण्यासाठी नोंदणीकृत आणि सुरक्षित ॲप्स किंवा वेबसाईट वापरा. ऑनलाईन बँकिंग व्यवहार करताना कधीही सार्वजनिक इंटरनेट कनेक्शन वापरू नका. हॅकर्सपासून तुमच्या खात्याचे संरक्षण करण्यासाठी तुमच्या संगणकावर अँटीव्हायरस सॉफ्टवेअर नियमितपणे ॲक्टिव्ह आणि अपडेट केलेले असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कोणत्याही शंकास्पद लिंक्स किंवा मेसेजवर क्लिक करणे टाळा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.